राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, दिवाळीनंतर मार्केट चालू झाले आणि कांद्याचे बाजारभाव थोडेसे सुधारलेले आपल्याला दिसून आले. त्यानंतर पुन्हा एकदा कांद्याचे बाजारभाव थोडेसे कमी झालेलेही आपल्याला दिसून आले. मित्रांनो, आता रोज आपण कांद्याचे भाव पाहतच आहात. कोणत्या मार्केटमध्ये कांद्याचे भाव सुधारले, कोणत्या मार्केटमध्ये कमी झाले हे आपण पाहतच आहात. तसेच आपण कांदा विक्री करतानाही आपल्याला त्याचा प्रत्यय हा येत आहे. कारण मला काही शेतकरी मित्रांनी कॉमेंट्सही केल्या की मागील बाजारी जो कांदा ज्या भावाने विकला त्यापेक्षा आज आमचा कांदा कमी विकला असंही त्यांनी सांगितलं. तर आता साहजिकच सर्वच कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनामध्ये सध्या प्रश्न आहेत की दिवाळीनंतर कांद्याचे बाजारभाव सुधारले तर का सुधारले? आता येणाऱ्या काही दिवसामध्ये ते बाजारभाव कसे असणार? नवीन कांद्यावाल्याच्या मनामध्येही नवीन कांद्याला बाजार चांगले मिळणार का? अशा सर्वच कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत. मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यामध्ये याची सविस्तर माहिती ही जाणून घेण्याचा प्रयत्न हा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माझा बळीराजाला जोडून राहायचं आहे, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी निशुल्क आपल्या चॅनलवर आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी देत असतो. तर मित्रांनो, पहिलं जे काही आहे ते आपण पाहिलेलंच आहे की दिवाळीनंतर कांद्याचे भाव सुधारले, पुन्हा एकदा काही मार्केटमध्ये कमी झालेले दिसून आले. म्हणजे आता यामध्ये आपण मोठ्या मोठ्या बाजार समितीचं जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे भाव काही जास्त सुधारलेले नाहीत. 1 ते 2 रुपये सुधारणा मार्केटमध्ये आपल्याला दिसून आली. परंतु अहिल्यानगरचं मार्केट जर पाहिलं, नगरचं मेन मार्केट, तर तिथे आपल्याला सुरुवातीला कांद्याचे भाव सुधारलेले दिसून आले. त्यानंतर पुन्हा बाजार दुसऱ्या बाजारी कमी झाले. आपल्याला हैदराबाद येथील जर पाहिलं आपण तर त्या मार्केटमध्ये सध्या कांद्याचे भाव स्टेबल दिसून येत आहेत. आज तिथे थोडेसे भाव वाढलेले हे आपल्याला दिसून आले. बेंगलोर येथे गेल्या 2 दिवसापूर्वी कांद्याचे भाव चांगले होते, पण आज तिथे भाव कमी झालेले आपल्याला दिसून आले. तर भाव हे नेमके कमी जास्त का होत आहे मित्रांनो, तेही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे कांद्याचे बाजारभाव आता दिवाळीनंतर का सुधारले? तर मित्रांनो, मी पूर्वीपासून आपल्याला सांगत आहे की यावर्षी कांदा भावाचं गणित हे पावसावरती अवलंबून आहे. असं का सांगत होतो, तर बाहेर देशामध्ये आपला कांदा यावर्षी जास्त निर्यात होत नाही, आपण पाहिलेलं आहे. बांगलादेशमध्ये सगळ्यात जास्त कांदा आपला निर्यात होत असतो, परंतु यावर्षी बांगलादेशने आपला कांदा घेतला नाही. त्यानंतर श्रीलंकेला जास्त निर्यात होतो, तर श्रीलंकेलाही त्यांचा स्वतःचा कांदा यावर्षी आहे, त्यामुळे त्यांनीही आपला कांदा घेणं बंद केलं. मित्रांनो, अशा काही याच्यामुळे कांद्याची निर्यात कमी आहे. तर आता आपला कांदाचा खप सगळ्यात जास्त आपल्या देशामध्ये हा होत आहे. तर मग मी आपल्याला का सांगत होतो की कांद्याचे भाव पावसावरती अवलंबून आहेत? तर मित्रांनो, पाऊस झाल्यानंतर नवीन पिकाचं नुकसान हे नक्कीच होतं. आता कोणत्या शेतकरी मित्राचं नुकसान व्हावं अशी आपली अपेक्षाही नाही आणि आपण म्हणतही नाही, परंतु निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही. मित्रांनो, आता नवीन कांद्याच्या रोपाचं पाहिलं तर माझंच कांद्याचं रोप हे पावसामुळे बऱ्यापैकी बाधित हे झालेलं आहे आणि अशी बऱ्याच शेतकऱ्यांची व्यथा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं नवीन कांद्याचं जे रोप टाकलेलं होतं ते मित्रांनो खूप नुकसान त्याचं झालेलं आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये ते नुकसान आहे. नवीन कांद्याचं नुकसान ह्या गेल्या 1-2-3 दिवसामध्ये जो पाऊस झाला आहे त्यामुळेही नाशिक जिल्ह्यामध्ये नवीन कांद्याचं नुकसान हे झालेलं आहे. नगर जिल्ह्यात मी मागं व्हिडिओ सविस्तर बनवून आपल्याला सांगितलं होतं की नगरमध्ये मोठं नुकसान नवीन कांद्याचं त्या पावसामुळे झालं होतं. आजही पाहिलं तर नगरमध्ये नवीन कांद्याची आवक अगदी कमी नाही म्हटलं तरी चालेल अशी आवक सध्या नगरच्या बाजारामध्ये नवीन कांद्याची आहे. म्हणजे नगरला नवीन कांदा अजूनही बाजारात दाखल झालेला नाही. अशी परिस्थिती पावसामुळे नगर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. नगर जिल्ह्यामध्येही नवीन कांद्याचं मोठं पीक असतं. मित्रांनो, आता पावसावरती कांद्याचे भाव अवलंबून होते. ऐन दिवाळीत पाऊस पडला, नवीन कांद्याचं काही ठिकाणी नुकसान झालं आणि अजूनही पाऊस हा बरसतच आहे आणि या सगळ्या पावसाचा परिणाम बाजारपेठेवर झालेला दिसून आला. कारण आता जो काही शेतकऱ्याकडे जुना कांदा शिल्लक आहे तोच कांदा बाजारात काही दिवस महाराष्ट्रामध्ये तसेच इतर ठिकाणी असणार आहे. आता इतर ठिकाणी जास्त म्हणता येणार नाही आपल्याला, कारण अलवरचा कांदा हे आता बाजारात थोडा हळूहळू येण्यास सुरुवात झालेली आहे आणि हैदराबाद बेंगलोर बाजार समितीमध्ये तर नवीन कांदा खूप दिवसाचा येत आहे. आजची जर परिस्थिती पाहिली तर 93,000 गोण्यांची आवक बेंगलोर बाजार समितीमध्ये होती, त्यामध्ये 80,000 पेक्षा जास्त गोण्यांची आवक नवीन कांद्याची होती. म्हणजे किती नवीन कांदा सध्या तिथे आहे हे आपल्याला आता दिसून येत आहे. आणि आता जो काही पाऊस सध्या येत आहे त्या पावसामुळे तिथेही काही नुकसान होणार का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता जुना कांदा शेतकऱ्याकडे जो काही शिल्लक आहे तोच आता गेल्या येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये बाजारपेठेमध्ये चांगला राहू शकतो. नवीन कांदा जास्त मुबलक प्रमाणामध्ये सध्या तरी उपलब्ध होणार नाही अशी परिस्थिती आता झालेली आहे आणि त्याचमुळे आता कांद्याच्या भावामध्ये आपल्याला सुधारणा ही दिसून येत आहे. म्हणजेच पावसाने कांद्याचे भाव सध्या बदलवलेले आहेत. मी आपल्याला पूर्वी सांगितलं होतं की आता पावसावरच कांदा भावाचं गणित अवलंबून असणार आहे आणि पाऊस कसा असणार ते मी सांगू शकत नाही, कारण मी काही पंजाबराव डख नाही असं मी आपल्याला सांगितलं होतं. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या लक्षातही आलं असेल ते.
परंतु मित्रांनो, आता झालं की जे काही बाजारभाव आपल्याला दिसत आहे ते पावसामुळे दिसत आहे असं माझं तरी मत आहे. कारण जुना कांदा बऱ्यापैकी अजून शेतकऱ्याकडे शिल्लक आहे. आजची परिस्थिती जर पाहिली तर बऱ्यापैकी आवक सध्या मार्केटमध्ये येत आहे, पण जिथे आवक कमी होत आहे तिथे लगेच कांद्याचे भाव आपल्याला सुधारलेले दिसून येत आहेत, परंतु जिथे आवक वाढत आहे तिथे भाव कमी होताना दिसत आहेत. आता जास्त भाव सुधारलेलेही काही मार्केट दाखवत आहेत. आजचीच परिस्थिती जर पाहिली तर सोलापूर बाजार समितीच्या वतीने एक मार्गदर्शक सूचना काढण्यात आलेल्या आहे की व्यापाऱ्यांनी जास्त भाव, प्रचलित भावापेक्षा जास्त भाव दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक करू नये, नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कारण काही लॉटला भाव द्यायचा, बाकीच्या कांद्याला भाव द्यायचा नाही, अशी परिस्थिती सध्या बऱ्याच मार्केटमध्ये होत आहे. मी तुम्हाला गेल्या एक दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की काही गोण्या ह्या जास्त भावाने दाखवल्या जात आहेत, सरासरी भाव आपण पाहत जा. तर मित्रांनो, अशी परिस्थिती सध्याची आहे, भाव काही जास्त सुधारलेले नाहीत, परंतु येणाऱ्या काळामध्येही कांद्याचे भाव खूप असे कमी होतील अशी परिस्थितीही नाही, कारण नव्या कांद्याचं बऱ्यापैकी नुकसान सध्या पाऊस करत आहे आणि फक्त बाजारामध्ये थोडा कांदा जर लिमिटेड आला तर नक्कीच बाजार हे टिकून राहतील अशी परिस्थिती सध्या तरी आहे. नवीन कांद्यावाल्याचं तर सध्या भविष्य चांगलंच दिसत आहे, कारण पावसामुळे नवीन कांद्याचं नुकसान सध्या होत आहे. नवीन कांदा आणणं खूप मोठं जिकिरीच आहे, त्यांनाही खूप त्रास सध्या शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. तर मित्रांनो, जे काही दोन प्रश्न महत्त्वाचे होते की कांद्याचे भाव का वाढले, तर पावसामुळे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा आपल्याला दिसून येत आहे आणि दुसरं म्हणजे हे भाव टिकून राहणार का, तर मित्रांनो नक्कीच आवक जर बाजारामध्ये नियंत्रित राहिली तर हे भाव चांगले टिकून राहतील अशी परिस्थिती सध्याची तरी आहे. तरी मित्रांनो, मार्केटचं जे काही असतं ते मागणी व पुरवठ्यावर अवलंबून असतं. आता येणाऱ्या काळामध्ये पुढं किती पाऊस होणार, कांदा बाजारात किती येणार, त्या त्या वेळेस ते बाजार नक्कीच त्यावर ठरवले जात असतात. तर मित्रांनो, मी जी माहिती दिली ती आपल्याला योग्य वाटली का, आपलं नेमकं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये तेही टाकत चला, कारण काही शेतकरी मित्र जे असतात ते व्हिडिओपेक्षा जास्त कमेंटवर लक्ष देतात आणि कमेंटमध्ये जी काही माहिती दिलेली असते ती नक्कीच उपयुक्त माहिती ही शेतकरी मित्र देत असतात, कारण खूप आपले शेतकरी मित्रही हुशार आहेत आणि ते त्यांचं मत तिथे मांडत असतात. इतर शेतकरी मित्र ते वाचत असतात, त्यांना नक्कीच त्याचा फायदा हा होत असतो. त्यामुळे मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये आपलं मत मांडत चला, माझा काही चुकत असेल तेही सांगत चला, काही फरक पडत नाही, फक्त मग आपलं मत नक्कीच तिथे मांडत चला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.